तर तिकडे जम्मू काश्मीरच्या चौकीबल कुपवाडा गावामध्ये पाकिस्ताननं रात्री जोरदार गोळीबार केला होता. पाकिस्तानी गोळीबारामुळे काल रात्री नागरी वस्तीला, घराला देखील भीषण आग लागलेली होती. पाकिस्तानच्या कुरापतींमुळे नियंत्रण रेषेवरील नागरिक सध्या भरडले जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
अगदी खरं आहे. प्रचंड खरं तर शांतताप्रिय असा कुठेतरी भारताचा नेहमी प्रयत्न असतो राहण्याचा, परंतु आता नागरिकांना मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणावरती सातत्याने दहशतीचा सामना करावा लागतोय. पण आपलं मनोधैर्य प्रचंड बळावलेलं आहे. आपण सगळे एकत्र आहोत या सगळ्या ह्याच्यामध्ये, हे महत्वाचं आहे. कुपवाडा गावामध्ये सुद्धा पाकिस्तानचा गोळीबार काल पाहायला मिळाला. तसंच बगलिहार जलविद्युत प्रकल्प धरणाचा दरवाजा आता उघडण्यात आलेला आहे. रामबनमधल्या चिनाब नदीवरील धरणाचा दरवाजा उघडल्याचं कळतंय दीपक. त्यामुळे पुन्हा एकदा वॉटर डिप्लोमसीचं हे उदाहरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. या दोन गोष्टी सातत्याने सायमल्टेनियसली चालू आहेत दीपक.
म्हणजे आपण त्यांची ज्या ज्या पद्धतीनं कोंडी करता येईल त्या त्या प्रत्येक स्तरावर त्यांची कोंडी करत आहोत. खरं तर पाणी कोंडी आपण कशा पद्धतीनं केलेली होती पाकिस्तानची ही आपण पाहिलेलीच आहे. त्यामुळे आता पाकिस्तानला पाण्यासाठी त्यांची अक्षरशः दाणादाण उडालेली आहे, तहान तहान होलेली आहे, ताणाताण होताना आपल्याला देखील पाहायला मिळणार आहे. आणि अशातच आता बगलिहार जलविद्युत प्रकल्प धरणाचा देखील दरवाजा उघडलेला आहे. त्यामुळे आगामी काळात त्याचे देखील परिणाम आपल्याला पाहायला मिळतील.
दरम्यान पाकिस्तानने भारतावरती केलेल्या हल्ल्याचा प्रयत्न कसा हाणून पाडला याची दृश्य आपण पाहूयात. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये केलेला होता ड्रोन हल्ला आणि या म्हणजे खरं तर प्रयत्न हल्ल्याचा, आणि तो भारताने पूर्णपणे उधळला. आपण बघतोय आता जैसलमेरमधली दृश्य आहेत आणि इथे कशा पद्धतीने आपलं सुदर्शन कवच जे आहे आणि त्याचबरोबर इतर ज्या डिफेन्स सिस्टीम्स आहेत त्याचा वापर करत पूर्णपणे निष्प्रभ करण्यात आला मारा.
तर ही सतवारी जम्मूतली दृश्य आहेत. अतिशय आधुनिक असं तंत्रज्ञान आपण सध्या वापरत आहोत, टेक्नॉलॉजी वापरत आहोत आणि पाकिस्ताननं हा जो काही भ्याड हल्ला केलेला होता तो तिथल्या तिथे आपण परतवून लावलेला आहे. त्यामुळे नापाक कारनामे त्यांचे जागच्या जागीत उद्ध्वस्त होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जम्मूच्या सातवारीमध्ये देखील पाकिस्ताननं ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केलेला होता. हा देखील ड्रोन हल्ला भारतानं हाणून पाडलेला आहे.
आणि त्यानंतर अखनूर मधली ही दृश्य आपण बघतोय जम्मू काश्मीरमधली. जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा एकदा रात्रीच्या वेळेला टार्गेट्स त्यांनी सेट केलेली होती. त्याच्यामधलं एक अर्थातच एअरपोर्टचं सुद्धा ठिकाण होतं, जम्मूच्या स्टेशनचं ठिकाण होतं, पण तरी सुद्धा या सगळ्या त्यांच्या हल्ल्याचा फायदा काहीच झाला नाही.
नक्कीच.
पूर्णपणे भारतीय सैन्याने हा हल्ला उधळून लावला.
तर तिथे सांबामध्ये देखील तसाच त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला होता. सांबा असेल, त्यानंतर अखनूर, त्यासोबतच अनेक भागामध्ये जम्मू काश्मीरमधल्या त्यांनी नागरी वस्तीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला होता. परंतु भारतानं हा जो काही ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न आहे हा अक्षरशः त्यांचा हाणून पाडलेला आहे. तर त्यानंतर जम्मूमधली देखील ही दृश्य आहेत. कशा पद्धतीने आपण हा ड्रोन हल्ला जो आहे तो परतवून लावलेला आहे हे सांगण्यासाठी ही पुरेशी दृश्य ही आपल्या समोर आता आलेली आहे. तर पाकिस्तानला तोंडावर पाडणारी अशी ही दृश्य आहेत.
तसंच पंजाबकडे सुद्धा दीपक त्यांनी आपला मोर्चा वळवण्याचा प्रयत्न केला होता. सीमावर्ती भागांमध्ये त्यांनी टार्गेट्स आपली सेट केली होती. होशियारपूरची दृश्य आहेत, परंतु इथे